आजपासून टीम इंडिया आणि झिम्बाब्वेची टी ट्वेंटी सिरीज सुरू होणार आहे. आज पहिला मॅच होणार आहे आणि या मॅचमध्ये कोण पॉसिबल प्लेइंग इलेव्हन मध्ये असणार आहेत हेच बघणार आहोत आपण. त्या अगोदर काही रेकॉर्ड्स बघूया. आतापर्यंतचे जर रेकॉर्ड्स बघितले तर इंडियाचा रेकॉर्ड खूप चांगला आहे. आतापर्यंत टोटल आठ मॅच झाले आहेत झिम्बाब्वे आणि इंडियामध्ये, तर त्यापैकी सहा मॅच इंडियाने जिंकलेले आहेत आणि दोन मॅच झिम्बाब्वेने जिंकलेले आहेत. सगळ्यात पहिल्यांदा दोन हजार दहा मध्ये सिरीज झाली होती, त्यामध्ये दोन मॅच होते आणि ती सिरीज इंडियानं जिंकली होती. त्यानंतर दोन हजार पंधरा मध्ये परत दोन मॅचची सिरीज झाली होती आणि ती सिरीज ड्रॉ झाली होती. झिम्बाब्वेनं एक आणि इंडियानं एक मॅच जिंकला होता. त्यानंतर दोन हजार सोळा साली तीन मॅचची टी ट्वेंटी सिरीज झाली होती आणि यामध्ये झिम्बाब्वेनं एक मॅच जिंकला होता तर इंडियानं दोन मॅच जिंकून सिरीज जिंकली होती आणि तेव्हा कॅप्टन होता महेंद्रसिंग धोनी. तेव्हापासून परत झिम्बाब्वे सोबत कधीही टी ट्वेंटी सिरीज आपली झालेली नव्हती आणि दोन हजार सोळा पासून म्हणजे एक प्रकारे एक प्रकारे आपले सगळे रेकॉर्ड भारीच आहे झिम्बाब्वे सोबत. प्रश्न फक्त आज असा आहे की जी टीम गेलेली आहे ती पूर्णपणे नवीन टीम आहे आणि नवीन टीम सोबत आता झिम्बाब्वेचा नक्की परफॉर्मन्स कसा राहतो हेच बघणं जास्त दिलचस्पीचं असणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे झिम्बाब्वेची टीम खूपच खराब आहे अशातला काही भाग नाही. त्यांनी पाकिस्तानला वर्ल्ड कपच्या अगोदर काय हाल केले होते आपल्याला पण माहित आहे, खास करून बाबरला, म्हणूनच ते झिम्बाबर म्हणून पण त्याला चिडवलं जातं. म्हणजे पाकिस्तानला त्यांनी बऱ्याच वेळेस हरवलेलं आहे. ओव्हरऑल बघायला गेलं तर झिम्बाब्वेची टीम चांगलीच आहे आणि त्यांनी अनेक वेळेस वर्ल्ड कपमध्ये सुद्धा बऱ्याच मोठ्या मोठ्या टीमला धक्का दिलेला आहे, परंतु यावेळेस ते क्वालिफाय नाही करू शकले. आणि त्यांचा कॅप्टन जो सिकंदर राज आहे तो खूप एक्सपिरियन्स्ड आहे आणि बऱ्याच वेळेस तो खूप चांगला परफॉर्मन्स करत असतो आणि सध्या तो झिम्बाब्वेचा कॅप्टन पण आहे. आणि विशेष म्हणजे आपले सगळे रेकॉर्ड जरी चांगले असते तरी आता जे शुभमन गिलच्या अंडर जी टीम गेलेली आहे ते पूर्णपणे नवीन आहे आणि त्यांच्या भविष्यासाठी ही सिरीज खूप जास्त इम्पॉर्टन्स असणार आहे. जी टीम इंडियाची आता टी ट्वेंटी मेन टीम बनणार आहे त्यामध्ये ह्या सिरीज मधले कमीत कमी चार ते पाच प्लेअर सिलेक्ट होऊ शकतात. त्यांचा कसा परफॉर्मन्स राहतो यावरून त्यांना महत्व दिलं जाईल. तर ओव्हरऑल बघायला गेलं जेवढे नवीन प्लेअर गेलेत ना त्यांनी ह्या सिरीजमध्ये खूपच जास्त चांगला परफॉर्मन्स करायला पाहिजे आणि सगळं फोकस त्यावरच द्यायला पाहिजे, तरच त्यांचं टी ट्वेंटी इंटरनॅशनल मध्ये सिलेक्शन होऊ शकतं म्हणजे मेन टीम मध्ये. तर आजच्या मॅच मध्ये तिघ जण डेब्यू करू शकतात, रियान Parag, जितेश शर्मा आणि अभिषेक शर्मा. आणि जर प्लेइंग इलेव्हनचं जर बोलायचं झालं तर ओपनर म्हणून शुभमन Gill आणि अभिषेक शर्मा येतील. त्यानंतर वन डाऊनला ऋतुराज Gaikwad, त्यानंतर चार नंबरला रियान Parag, पाच नंबरला Rinku singh आणि त्यानंतर थोडे एक दोन प्लेअर मागे पुढे होऊ शकतात, परंतु Rinku singh नंतर बोलायचं झालं तर प्लेइंग इलेव्हन मध्ये तर जितेश शर्मा, वॉशिंग्टन सुंदर, रवी बिश्नोई, आवेश खान, खलील अहमद आणि शेवटला मुकेश कुमार. तर अशा प्रकारची आजची प्लेइंग इलेव्हन टीम असू शकते. तुमच्या म्हणण्यानुसार किंवा तुम्हाला काय वाटतं की आजच्या अकरामध्ये कोणाकोणाला स्थान मिळेल हे कमेंट करून तुम्ही सांगू शकता. आता आमच्या म्हणण्यानुसार जी टीम वाटते ती मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेली आहे. ही फक्त टीम पहिल्या दोन मॅच साठीच असणार आहे. जेव्हा पहिले दोन मॅच होतील त्यानंतर शिवम दुबे, यशस्वी जयस्वाल आणि संजू सॅमसन जॉईन करणार आहेत, कारण त्यांची निवड झाली होती परंतु वेस्ट इंडिजमध्ये जे चक्रीवादळ आलं होतं त्यामुळे ते तिकडेच अडकून बसले होते आणि परवाच दिवशी ते इंडियामध्ये आलेले आहेत, त्यामुळे ते पहिले दोन मॅच खेळणार नाहीत, नंतर ते पोहोचतील. आणि ते पोहोचल्यानंतर त्यांच्या जागेवर ज्यांना पाठवण्यात आलं होतं ते प्लेअर म्हणजे साई सुदर्शन, हर्षित राणा आणि जितेश शर्मा यांना परत इंडियामध्ये पाठवलं जाईल. आजचा मॅच आपल्याला साडेचार वाजल्यापासून लाईव्ह बघायला मिळेल. चार वाजता टॉस होणार आहे, ॲक्च्युअल मॅच साडेचारला चालू होणार आहे. तर हा मॅच तुम्ही सोनी लिव्ह ॲपवर बघू शकता. या व्यतिरिक्त जर तुमचं काही म्हणणं असेल किंवा तुमच्या मतानुसार वेगळी टीम जर असेल किंवा प्लेइंगमध्ये वेगळ्या कोणाला जर चान्स भेटू शकतो तुमच्या मनानुसार, तर ते कमेंट करून सांगा.